आपण जास्त पिकलेलं पण नाही आणि कच्चं पण नाही, ह्या कन्सेप्टला आपण हुरडा बोलतो. हळूहळू ह्याला आता आपण इथं बुजगावणे वगैरे बसवतो. बुजगावणं म्हणजे जवळपास असं एक लाकूड असतं, त्याला आता एक करडी जे आहे ह्याचं तेल एकदम असं पूर्ण ज्यावेळेस म्हणजे आपण करडी काढतो. चपातीचं झाड दाखवणार तुम्हाला. चपातीचं म्हणजे की गव्हाची शेती केलेली आमच्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जवळपास 1.5 महिना झालं मी गावाकडे आणि गावाकडे वर्क फ्रॉम होम चालू आहे, त्याच्यामुळे काही गावाकडूनच काम करतो मी. तर आपण शेतकरी याचा म्हणजे आपण आपली शेती तर दाखवलीच पाहिजे आणि आपल्या शेतीमध्ये जे धान्य पिकतं त्याच्याबद्दल पण तुम्हाला सांगितलं पाहिजे की त्या धान्याचा उपयोग पूर्वीच्या काळीसुद्धा कसा होत होता आणि आत्ता त्या बाबतीतची कन्सेप्ट म्हणजे की त्या धान्याबद्दल एवढी लोकांना माहिती नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो की ज्वारीच्या भाकरीचं झाड आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपलं दुसरं एक शेत आहे तिथं पण जाणार आहे, त्याच्यामध्ये आत्ताच नवीन ठिबक सिंचन केलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, हे आहे ते ज्वारीच्या भाकरीचं झाड आहे. जवळपास आता ही शेती गावापासून दीड ते 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर आता आपण आलो तर हे ज्वारीच्या भाकरीचं झाड म्हणजेच की याला ज्वारीचं पीक आहे. आता ह्या रानात जिरायती असल्यामुळे आपण ज्वारीचं पीक केलेलं आहे. ह्याच्यात जवळपास आता हे समोरचा जो पूर्ण एरिया आहे तो सगळा बागायती आहे, परंतु आपल्या इथं एकच एकर शेती, त्याच्यामुळे इथं बोरवेल घेतला होता, परंतु बोरला कमी पाणी लागलं, त्याच्यामुळे काय आपण त्याच्यात मोटर वगैरे नाही टाकली. तर मित्रांनो, हे ज्वारीचं झाड आता आमच्या एरियात पूर्वीच्या काळी ज्यावेळेस बागायती भाग नव्हता त्यावेळेस संपूर्ण भागात शेती म्हणजे ज्वारी केली जायची, पण आत्ता सध्या ज्वारीचं पीक मोस्ट म्हणजे घेतलंच जात नाही. तर आपल्या फक्त शेतामध्ये आता चारी बाजूने इकडं इकडं ऊसच आहे, पूर्ण सगळ्या साईडने ऊस आहे. आणि एवढंच हे आमचं एक शेत आहे, ते 1 एकरचं शेत आहे, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीक घेतलेलं आहे आम्ही, कारण त्याला पाणी सुद्धा कमी लागतं आणि पावसाच्या जीवावर आणि हिवाळ्याची थंडी असते त्याच्यावरती हे पीक येतं. तर ह्याच्यामध्ये आणखी ज्वारी आणि जे ह्याच्या बॅकग्राऊंडला बॅक साईडला तिथं हरभऱ्याचं पीक घेतलंय. चला तर आणखी दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन हरभरा वगैरे. आता हे जे ज्वारीचं कणीस आहे हे बघू शकता, हे ज्वारीचं कणीस हे आणखी एवढं म्हणजे जास्त काय त्याला बोलतो आपण, पक्व पण नाही झालं आणि कच्चं पण नाही असं. म्हणजे आता ह्याचं आहे ना हळूहळू ह्याच्यामध्ये हुरडा भरतो, म्हणजे ज्वारी भरते. आणि ज्यावेळेस हे आपण जास्त पिकलेले पण नाही आणि कच्चं पण नाही, ह्या कन्सेप्टला आपण हुरडा बोलतो. ते हळूहळू ह्याच्यामध्ये हुरडा भरला जातो आणि हुरडा ही खूप जुनी कन्सेप्ट आहे. ते म्हणजे फक्त ज्वारीचा हुरडा, त्याच्याबरोबर आपण ते आता कसं करायचं ते सांगतो तुम्हाला. हे जे कणीस आहे ज्वारीचं, हे जे कणीस आहे, ज्यावेळेस ह्याच्यामध्ये दाणे भरले जातात त्यावेळेस ते काढायचे आणि काढल्याच्या नंतर जमिनीमध्ये असं एक खड्डा खांदायचा. त्या खड्ड्यामध्ये गौऱ्या असतात. गौऱ्या मीन्स जे कावडंक म्हणतात की गायांचं शेण असतं, त्याच्यापासून ते गौऱ्या बनवल्या जातात, असं गोल गोल आकार देऊन. आज त्या गौऱ्या आपल्याला पूर्वी गायांच्या शेणापासून घरीच तयार केलं जायचं, परंतु आता त्या आपल्याला फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनला सुद्धा भेटतात. तर त्या गौऱ्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ते कणीस आहेत ते शेत जे आपण खड्डा खणलेला आहे त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्या गौऱ्या पेटून त्यामध्ये टाकून द्यायचं. आणि ज्यावेळेस ते शिजल म्हणजे भाजायचं त्या कणसाला पूर्ण, आणि भाजल्याच्या नंतर त्याला काढायचं. त्यानंतर आत्ताच्या पिढीला नाही माहिती किंवा मी फक्त ती बघितलेलं आहे किंवा खाल्लेलं आहे, आमच्या आजोबांकडनं आजीने वगैरे आम्हाला दिलेलं आहे ते बनवून. पण आत्ता जर बघितलं तर ते मला सुद्धा नाही बनवता येत, कारण की ती ज्वारीचं पीक आहे ते आमच्या साईडला आता राहिलेलंच नाही पहिल्यासारखं. पर आता इकडं सगळं ऊसच आहे, फक्त एवढ्या शेतात आमचा ऊस नाही, नाही तर जे दुसरं शेत आहे आता मी जे बोललो तुम्हाला ठिबक सिंचन केलंय तिथं पण ऊसच आहे. तर ते काढण्यासाठी ज्यावेळेस ते आपण भाजल्याच्या नंतर ते कणीस वगैरे बाहेर काढतो, त्यानंतर त्याला ते मळावं लागतं. म्हणजेच की जसं की एक दगड घ्यायचा, त्याच्यावर ते कणीस टाकायचं आणि कणसाला मळायचं. ज्यावेळेस ते चांगलं भाजलेलं असतं त्यावेळेस त्यातून ते ॲटोमॅटिकली जे ज्वारीचे दाणे असतात ते बाहेर पडतात. आणि बाहेर पडल्याच्या नंतर ते कलेक्ट वगैरे करायचं. त्यातून नंतर थोडं थोडं ज्वारीची हे जे दिसतंय ना ते वरचे वरचे बारके बारके दाणे, म्हणजे ते जरा असं केसांसारखं असतं, ते काढायचं, त्याला क्लीन करायचं पूर्ण. आणि क्लीन केल्याच्या नंतर आपण त्याच्याबरोबर गूळ, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी असते ती घ्यायची आणि मग ते खायचं. ते एवढं भारी लागतं ना की ज्वारीच्या पिकाच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस आपण ज्वारी काढतो, ज्यावेळेस त्याला मळली जाते म्हणजे मशीनमध्ये घालून त्याला दाणे काढले जातात, त्याच्या अगोदर ते बनवून खायचं. ही खूप जुनी कन्सेप्ट आहे आणि खरंच ते खूप मस्त लागतं खायला. तर तुम्हाला जर कधी हा चान्स भेटला तर तुम्ही सुद्धा खायला हे विसरू नका. आज जर तुम्ही पुणे ह्या साईडला जर गेला, ज्यावेळेस तुम्ही सोलापूर पुणे हायवेने जात असता त्यावेळेस जवळपास मला वाटतंय यवत आणि उरुळी आहे ना, त्याच्यामध्ये एक रस्त्याच्या कडेलाच एक हॉटेल आहे, हुर्डा पार्टी म्हणून. तिथं दरवर्षी ते सेलिब्रेशन केलं जातं. म्हणजेच की तिथं शेजारीच ह्याची बाग आहे, आंब्याची बाग आहे आणि त्या आंब्याच्या बागेमध्ये तिथं रानात बसून खायचा जो आनंद आहे ते तिथं दिला जातं. पण ती गोष्ट जर तुम्ही बघितली तर आज ती लुप्त पावत चाललेली ही संस्कृती, त्याच्यामध्ये जर तुम्ही तिथं खायला गेला तर ते खूप महाग भेटतं. आणि जर तुम्ही शेतामध्ये म्हणजेच की आपल्या शेतामधून काढायचं किंवा जर गावाकडे आला असेल तर गावाकडले शेतकरी एवढे दिलदार असतात की तुम्ही जर बोलला की आम्हाला ते खायचं आहे वगैरे तर ते तुम्हाला असं देऊन टाकतील फ्रीमध्ये. किंवा काही शेतकरी असे पण आहेत की ते तुम्हाला बनवून सुद्धा देतील आणि ते भाजायचे वगैरे असते ते पण काढून देतील. एवढे शेतकरी हा एवढा दिलदार असतो. तर तुम्ही गावाकडे आल्याच्या नंतर जर तुम्हाला असा कधी चान्स भेटला तर तुम्ही खायला विसरू नका. आतुरते एकदम प्रेमाने खावा, कारण शेतकऱ्यांनी त्याचं पूर्ण प्रेम ओतून तुम्हाला ते दिलेलं असतं. आता हे जर ज्वारीचं ताट बोललं जातं, हे जे पूर्ण दिसतंय ना त्याला ज्वारीचं ताट बोललं जातं. आता ह्या ताटाचा उपयोग म्हणजे ज्यावेळेस हे जे कणीस आहे हे काढल्याच्या नंतर त्याची मळणी वगैरे केली जाते मशीनमध्ये टाकून, आणि त्यानंतर हे वाळल्याच्या नंतर त्याला पूर्ण ह्या झाडं आहे ना हे कापणी वगैरे नाही करावं लागत, त्याला उपटून काढलं जातं. तर उपटून काढायचं म्हणजे
तर मित्रांनो, ते जे ज्वारीचं ताट असतं तर ते उपटून काढावं लागतं, त्याला ज्वारी काढणं असं बोलतात. ज्यावेळेस आता ही ज्वारी पूर्ण अशी दाणे भरतील आणि हे झाड ज्यावेळेस वाळेल त्यावेळेस ते उपटायचं असतं. ते उपटायला शेतकऱ्यांना खरंच खूप हार्ड असतं ते आणि हात पण कापतात. आता हे आपल्याला वाटतं की ज्वारी एवढी महाग आहे वगैरे, ह्याचा खरा आनंद म्हणजे ज्याचा जो मोबदला आहे तो शेतकऱ्यांना कमी भेटतो, पण जे व्यापारी त्यांना त्यांचा मोबदला जास्त भेटतो. जसं जर बघितलं तर शेतकरी ज्यावेळेस हे काढत असतात त्या शेतकऱ्यांच्या हाताला कापतं वगैरे, खूप शेतकऱ्यांची खूप दयनीय अवस्था होते काढताना. त्यावेळेसच तुम्ही आपण जे शहरामध्ये खातो आपल्याला काय वाटतं ज्वारी एवढ्या महाग आहे तेवढ्या महाग आहे, पण ते काढण्यामागचं कष्ट पण तेवढंच आहे. तर आता हे जर ताट बघितलं तर हे उपटल्याच्या नंतर ह्याला बोलतात ज्वारीचा कडबा. आता हे कडबा ही कन्सेप्ट जुनी, म्हणजे गुरांना फक्त कडबाच खायला घातला जायचा. म्हणजे ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये ना, उन्हाळ्यामध्ये त्याची गंज वगैरे लावली जायची, काढल्याच्या नंतर इथून शेतीतनं बैलगाडीमधून शेतकऱ्याच्या घरी घेऊन जायचे किंवा शेतातच असायचं. त्यावेळेस ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आता गुरांना खायला वगैरे नसतं तर त्यावेळेस ते गंज घालायची. गंज म्हणजे कसं की ज्वारीचे जे आता हे काढल्याच्या नंतर त्याचे पेंड्या बांधायच्या, पेंड्या बांधल्याच्या नंतर ते ज्या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे तिथं ते घेऊन जायचं. आणि घेऊन गेल्याच्या नंतर ते आता स्किल आहे एक प्रकारचं, कडबा गंज लावणे म्हणजे स्किल आहे, कारण त्याला वेगळा शेप दिला जातो आणि ते ज्यावेळेस रचलं जातं त्यावेळेस त्याचं आर्किटेक्ट पण वेगळं असतं, ते पडलं पण नाही पाहिजे कारण वारा सुटतो उन्हाळ्यात. हे भरपूर नॅचरल पण फिनॉमिना आहेत की जे शेतकऱ्यांना अफेक्ट करतात. तर ज्यावेळेस ते कडब्याची गंज लावली जाते त्यावेळेस तो एक जण असतो, त्याला खालून एक जण गंजसाठी वरती पेंड टाकत असतो आणि तो रचत असतो. तर झाल्याच्या नंतर पूर्वी ह्या गंज आहेत ना, ज्यावेळेस गुरांना खायला नसायचं उन्हाळ्यात वगैरे, तर त्याला ते झाकून वगैरे ठेवायचे. झाकल्याच्या नंतर मग ते एक एक पेंडी काढून खायला टाकायचे गुरांना, किंवा ते काय त्याला बोलतात, त्याला कट पण करायचे. त्याला कातर टाईप असायचं, त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि त्याला बारक्या बारक्या पार्टमध्ये त्याला कट करून ते गुरांना द्यायचं. कारण ते पूर्ण एवढं लांब असतं भरपूर, जवळपास 5-6 फुटाची एक एक ज्वारीचं ताट असतं. मग ते गुरांना खायला पण हार्ड जातं. त्यामुळे जर ते कट करून टाकलं तर ते गुरं चांगल्या प्रकारे खातात. तर हा कडबा आहे. पूर्वी तर आता मला माहिती आहे त्यावेळेस त्याचा रेट पण चांगला होता, जवळपास 20 रुपयाला एक पेंडी असं होतं. पण आजकाल शेतीमध्ये मुरघास ही कन्सेप्ट आली, त्याच्यामुळे कडबा जास्त घेतला नाही जात. तर ज्वारीचे भरपूर उपयोग आहेत ह्या कडब्याचे सुद्धा, कारण त्यांनी त्या टायमाला ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये खायला नसायचं त्यावेळेस तेच गुरांना दिलं जायचं. आता बघू शकता हे आहे ते करडीचं झाड आहे. आता हे करडी आपल्याकडे एवढं चांगल्या प्रकारे नाही आहेत, कारण करडीचं उत्पन्न पण पूर्णपणे घटलेलं आहे. त्या टायमाला पाऊस नसायचा, त्या पाऊस नसायचा पूर्वीच्या काळी, त्याच्यामुळं करडी वगैरे लावली जायची. आणि जिरायती भागामध्ये ना करडीचं उत्पन्न भरपूर घेतलं जायचं. आता ही करडी जे आहे ह्याचं तेल एकदम असं पूर्ण ज्यावेळेस म्हणजे आपण करडी काढतो त्याच्यामध्ये पांढऱ्या पांढऱ्या बिया असतात त्याच्या, ते बिया काढल्याच्या नंतर त्याचं तेल निघतं. आणि ते जर तुम्ही आज पण सोलापूर जिल्ह्यातल्या म्हणजे कुर्डवाडी वगैरे आहे तिकडे जर तुम्ही गेला, लाकडी घाणा वगैरे असतो त्याच्यामध्ये जर त्यांना दिलं तर ह्या करडीपासून एकदम शुद्ध असं तेल मिळतं. ज्यामध्ये आज जर आपण बघितलं तर तेलामध्ये केमिकल वगैरे मिक्स करतात, कारण हे एवढी इझिली आपल्याला एवढं स्वस्त तेल नाही मिळू शकत. कारण की जवळपास 1 किलो शेंगदाणा जर आपण टाकला तर त्यातून जास्तीत जास्त आपल्याला पावशेर तेल मिळू शकतं. तर तुम्ही ज्यावेळेस लाकडी घाण्यामध्ये ही करडी टाकता तर त्या करडीपासून सुद्धा तेल निघतं. तर आणि ह्या करडीच्या झाडाला बघू शकता, हे छोटे छोटे काटे असतात. त्यावेळेस शेतकरी करडी काढत असतो त्यावेळेस तिला कट करून काढलं जातं, म्हणजे जसं की विळा वगैरे असतं तर त्याने ते कट करून काढावं लागतं. आणि काढताना त्याचे काटे वगैरे भरपूर टोचत असतात. ही मी गोष्ट मी स्वतः पण कधी कधी काढलेलं आहे ते पहिले, तर ते खूप काटे टोचत असतात. आणि आता ते करडी झाल्याच्या नंतर हे जे आहे हरभऱ्याचं झाड, ज्यावर लोकांना गोड बोलून हरभऱ्याच्या झाडावर चढवलं जातं असं एक म्हण आहे. तर हे आहे ते हरभऱ्याचं झाड.
थोडे समोर ज्वारी आणि एवढ्या थोड्याच भागात हरभरा केलेला आहे. पाणी नसल्यामुळं असे काहीतरी पिकं करावं लागतात ज्यातून उत्पन्न भेटेल. तर एवढ्या शेतामध्ये काय हरभरा भरपूर नाही होणार आहे, कारण ठीक आहे हरभऱ्याला चांगलं घाटे पण लागलेत. हे जास्त हे जे आहे ना ह्याच्या आतमध्ये हरभरा असतो, हे वरनं जे आवरण असतं, आता हे भरलेलं नाही पूर्ण, हलकं आहे, हे बघू शकता हलकं आहे आणखी. <clears throat> तर ह्याच्या आतमध्ये हरभरा असतो आणि ज्यावेळेस तुम्ही हरभऱ्याचं हे छोटी असतं म्हणजे की आता हे वाळायला लागले, पण हे वाळायच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस जास्त हिरवं असतं त्यावेळेस ह्याची भाजीसुद्धा काढली जाते. आज हे शेतकऱ्याचं प्रत्येक शेतीची जो पार्ट आहे तर ही जी हरभऱ्याची ना भाजी काढली जाते, तिला थोडा आंबटपणा असतो आणि त्याची भाजी अप्रतिम लागते. तुम्ही जर ती आज शहरामध्ये भेटते ती एकदम हायब्रिड हरभरा असतो किंवा ती भाजी जाड जाड असते, तर ती भाजी खाण्यात एवढा मजाच नाही जेवढी तुम्ही ही भाजी खाऊ शकता. हे जे छोटे छोटे पानं पण आहेत ना, तर ह्याची भाजी निघते आणि ह्या पानावर थोडा आंबटपणा असतो. तर ज्यावेळेस तुम्ही काढताल त्यावेळेस ती घरी गेल्याच्या नंतर थोडी साफ करायची आणि साफ केलं म्हणजे आळ्या वगैरे असू शकतात छोट्या छोट्या, तर ते तुम्ही काढा आणि त्याची भाजी बनवून खा. आंबट एकदम मस्त अशी भाजी लागते त्याची. आणि हीच भाजी जर तुम्ही वाळवून ठेवली म्हणजे आता हे जे आपण काढलं ना ह्याचा पाला असा असं तोडून काढायचा असतो समोरून, म्हणजे कवळा कवळा पाला जो असतो तो असा तोडून काढायचा आणि तोडून काढल्याच्या नंतर ह्याला उन्हामध्ये वाळवायचं. वाळल्याच्या नंतर ही भाजी तुम्ही एक वर्षभर म्हणलं तरी तुम्ही ठेवू शकता, म्हणजे वाळवलेली भाजी डब्यामध्ये ठेवायची आणि ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस ती भाजी तुम्ही त्याची थोडी थोडी बनवून खाऊ शकता. तर मित्रांनो हा होता ह्या शेतीतला व्हिडिओ. आता सांगतो, हे जे आहे ना हे ज्वारीचं कणीस आहे, ह्याला आता आपण इथं बुजगावणे वगैरे बसवतो. बुजगावणं म्हणजे जवळपास असं एक लाकूड असतं, त्याला लाकडाला माणसासारखे कपडे वगैरे घातले जातात, कारण हे जे ज्वारी आहे ना ह्याला पाखरं खात असतात. पाखरं खाल्ल्याच्या नंतर शेतकऱ्याला तेवढं उत्पन्न पण नाही मिळत आणि त्यांना तरी काय, कारण आता ज्वारीसुद्धा नाही राहिली, त्याच्यामुळे त्यांना खायला पण भेटत नाही आणि खायला भेटत नसल्यामुळे एवढ्या एरियात तर पूर्ण बाकी ऊस आहे, काहींची केळीत, आणि त्याच्यामुळे त्यांना खायला नसल्यामुळे ते आता ह्या रानातच येऊन बसणार आहेत, हे आम्हाला पण माहिती आहे. परंतु आता बघू, ट्राय करू. आता ते तर खाणारच, त्यांना पण खायला पाहिजे. तरी पण आता आपण कदाचित 1-2 दिवसात इथं बुजगावनं बसवणार आहे, जे की लाकड आणि माणसासारखं त्याला कपडे वगैरे घातले जातात किंवा डोक्याला असा मडका बसवायचा आणि त्याच्यावर असं पांढऱ्या कलरने किंवा चुन्याने त्याला डोळे बनवायचे किंवा मिशी वगैरे बनवायची, तसं बनवणार आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपण आत्ताच्या काळात जो कोणी बुजगावणं वगैरे नाही बनवत तर ते काय करतात की एक असा कागद मिळतो जे शेताच्या बांधाच्या कडेने लावला जातो. तो वारा आल्याच्या नंतर हलतो आणि त्याच्यामुळे ते पक्षी येत नाहीत. हे पण असतं, परंतु ते नाही करणार आहे आपण, बुजगावूनच बसवणार आहे. कारण बुजगावणं केल्याच्या नंतर ते पण खातील, ते पण छोटे जीव आहे, त्यांना पण पाहिजे खायला. तर चला, ही होती आमच्या ज्वारीच्या शेताबद्दलची माहिती. आता आपण जाऊया पुढच्या शेतामध्ये. आता ह्या शेतापासून जवळपास ते अंतर 3 किलोमीटर एवढे, ते दुसऱ्या एरियामध्ये येतं आणि हे दुसऱ्या एरियामध्ये येतं. तर ही ज्वारीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, ॲटलिस्ट ज्वारीच्या पिकासाठी लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आता आपण जातोय समोरच्या जी ऊसाची शेती, तिथं पण फक्त 0.75 एकरच आहे. त्याच्यामध्ये नव्याने ठिबक केलं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आणखी व्हिडिओ संपलेला नाही. तर मित्रांनो, आता आपण त्या शेतामधून आलो जिथे ज्वारी वगैरे होती. तर तिथून येताना तुम्ही रस्ता बघितलाच असेल. तर आपण तिथून जवळपास 3 किलोमीटर एवढ्या अंतरावर आल्याच्या नंतर, म्हणजे जवळपास 10 मिनिट लागतात तरी पण, कारण तिथल्या रस्त्याच्या थोडा आतमध्ये ज्यावेळेस जातो तिथला रस्ता थोडा खराब आहे. त्याच्यामुळे आता ह्या शेतामध्ये आलो आहे. हे जे माझ्या मागे दिसतंय ते आमचं शेत आहे. जवळपास इथं 0.75 एकर एवढं शेत आहे आणि त्याच्यामध्ये आपण ठिबक सिंचन केलेलं आहे. फर्स्ट टाईमच ठिबक केलं आहे, त्याच्यामुळे एवढी काय आयडिया नाही की ते आता फर्स्ट टाईम केलेलं ठिबक किती वर्ष वगैरे चालतं. जर ते 20 mmचे कोठारीचं ठिबक आहे, पेप्सी वगैरे त्यामध्ये पण टाईप असतात, पण ते पेप्सी नाही आहे. तर ते किती वर्ष चालतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण आयडिया येईल की त्यानंतर ते रिन्यू कधी करायचं आहे, किती वर्षानंतर करायचं आहे. आता हा जो ऊस दिसतो आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की ते गवत आहे, गवत वगैरे काय नाही. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे पिकं लावलेले आहेत, जसं की छोले असतात ना, हरभरा असतो पांढऱ्या कलरचा, त्याचीसुद्धा लागवड केली. त्यामध्ये ऊस आहे, त्यानंतर राजगिरा असतो, राजगिऱ्याचे लाडू तर सगळेच खातात, जे की रक्तवाढीसाठी चांगलं असतं. तर ते राजगिऱ्याचे पण छोटे छोटे झाड आहेत त्याच्यात. आणि जे काय बोलतो आपण त्याला, वांगी वगैरे केलेले आहेत, वांगी, मिरच्या आणि त्यानंतर कोथिंबीर आहे आणि कोथिंबीर आणि मेथी पण आहे. तर ते तुम्हाला सगळं दाखवतो. आपण सिटीमध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस हे आपल्याला माहीत नसतं. आपल्याला फक्त ते जसं की छोले असतील त्याचे फक्त बी भेटतात. तर त्याचं आज मी तुम्हाला झाड दाखवणार आहे. त्या शेतामध्ये जे दाखवलं तो होता गावरान हरभरा आणि हा जो दाखवणार आहे जो की गावरान म्हणजे जो काळ्या कलरचा किंवा ब्राऊन कलरचा असतो तो, आणि हा जो हरभरा आहे तो आहे तो <clears throat> छोल्यांचा हरभरा, म्हणजेच की तो पांढरा असतो.
तर चला तर मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर मी चपातीचं झाड दाखवणार तुम्हाला. चपातीचं म्हणजे की गव्हाची शेती केलेली आमच्या शेजारच्यांनी, ती पण तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की अशा प्रकारे हे असतं. मी असं नाही बोलत आहे की शहरामध्ये लोकांना एवढं काही माहीत नसतं, कारण शहरामध्ये सुद्धा लोक खेड्यातनंच गेलेले आहेत, पण खेड्यातून जाऊन त्यानंतर ती पिढी वगैरे तयार झालेली, त्यांना एवढं माहीत नाही किंवा खेडेगावामध्ये जे पीक वगैरे कसं केलं जातं, त्यानंतर शेतकऱ्यांचं कष्ट किती असतं हे तुम्हाला मी दाखवतो आहे. तर व्हिडिओला आवडला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, हे जे पाईपलाईन दिसते, हे म्हणजे हा जो पाईप दिसतोय हे आमच्या विहिरीवरून पाईपलाईन आहे. हे जे समोर दिसतंय ते सामायिक विहीर आहे. हा पूर्ण जो एरिया आहे म्हणजे तो संपूर्ण त्या एरियाची एकच विहीर होती. तर त्या झाडीमध्ये ती विहीर आहे, खूप जुनी आहे, तिला आज पण भरपूर पाणी, परंतु आज त्यात गाळ झालेलं, त्याच्यामुळं त्यातून एवढं जास्त प्रमाणात पाणी उपसा नाही केला जात. तर ही पाईपलाईन आम्ही ते करतो. आणि हे जे दिसतंय हा जो पाईप आहे ना, हा पाईप आम्ही आमच्यासमोर एक बोरवेल आहे, त्याच्यातून इथं पाणी येतं. ज्यावेळेस विहिरीमध्ये ते मोटर पाणी वगैरे सोडते त्यावेळेस आम्ही हा जो पाईप आहे हा पाईप त्याला असा कनेक्ट करतो इथं. त्यानंतर त्या बोरचं पाणी त्याच्यामध्ये भरतो. नंतर मोटर चालू केल्याच्या नंतर ते पाणी ह्याच्यामध्ये येतं, म्हणजे मोटर चालू केल्याच्या नंतर ते पाणी भरलं जातं, त्यानंतर ते विहिरीतून उपसलं जातं. तर हे बघू शकता, आता ह्या ऊसाला जवळपास 1.5 महिना एवढा झालेला आहे. हा 1.5 महिन्याचा ऊस आहे. आणि हा जो हरभऱ्याचं झाड आहे, छोलेचा हरभरा आहे हा. आणि हे जे दिसते शेपूची भाजी ही. त्यानंतर हे जे आहे तो राजगिऱ्याचं झाड आहे हे छोटं. आता हे छोटं म्हणजे ह्याचं नवरात्रीमध्ये सुद्धा भरपूर उपयोग केला जातो. नवरात्रीला ह्याची भाजी खाल्ली जाते. आणि त्यानंतर ज्यावेळेस हे मोठं होतं त्यानंतर मग त्याला छोटे छोटे राजगिरा लागतो, असं आपण काय म्हणतो त्याला फुल लागल्यासारखं मोठं लागतं, त्याच्यामधून ते राजगिरा काढायचं असतं वाळल्याच्या नंतर. त्याला काढल्याच्या नंतर शेतकऱ्याला खूप कष्ट करावं लागतं, कारण ते काढणं कापावं लागतं. ते झाड कापल्याच्या नंतर न्यायचं, त्याला मळायचं आणि मळल्याच्या नंतर त्यातून ज्यावेळेस बी निघतात त्याच्यामध्ये पण त्या झाडाचे छोटे छोटे जे तूस वगैरे बोलतात तर ते निघतं, ते साफ वगैरे करा, हे भरपूर असतं. शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये भरपूर कष्ट करावं लागतं. त्यानंतर हे बघा इथं कोथिंबीर आहे, जेवढं की जोपर्यंत ऊस छोटा आहे तोपर्यंत हे सगळं केलं आहे. आता हे जवळपास आम्ही विकलेलं पण आहे काढून ह्याच्यातून, तोपर्यंत ही सगळी पिकं घेतली जातात छोटी छोटी. हे बघू शकता इथं मेथीची भाजी, ही मेथी. त्यानंतर कोथिंबीर, छोले, त्यानंतर राजगिरा हे सगळ्या प्रकारचे पिकं घेतली जात आहेत. म्हणजे सध्या तात्पुरते जोपर्यंत ऊस मोठा नाही होत आहे. आणि हे जे आहे ते ठिबक आहे. आता ह्याच्यामध्ये आमच्या ते बोरला पाणी कमी असल्यामुळं आम्ही काय केलं आहे की ते मधी ना जो पाईप दिसतोय तिथून दोन साईड केल्यात, म्हणजे की हाफ हाफ पोर्शनमध्ये शेत केलेलं आहे. आणि तिथून खालच्या शेतांकडे जे ज्यावेळेस कॉक फिरवतो त्यावेळेस ते खालच्या साईडला पाणी जातं आणि वरच्या कॉक सगळे फिरवल्याच्या नंतर वरती पाणी येतं. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की हे ठिबक किती वर्षापर्यंत चालतं, कारण एकदा आपण आता वर्क फ्रॉम होम असल्यामुळे गावाकडे, त्यानंतर ज्यावेळेस आपण सिटीमध्ये जाईल त्यावेळेस आईवडील दोघंच असतात, तेच बघतील सगळं. हे जे समोर शेती दिसते तिथं ऊसाची शेती. आता ह्या ऊसाला म्हणजे या साखरेच्या झाडाला तोडणी आलेली, तिथं बैल वगैरे दिसतात, ते तोडायला आलेले लोकांचे. चला आता तुम्हाला दाखवतो चपातीचं झाड. तर मित्रांनो, हे आहे ते चपातीचं झाड, म्हणजे ही गव्हाची शेती. हे गहू केलेलंच पण जवळपास 1-1.5 महिना झाला असेल हे गहू पण इथं पेरून. आणि जे समोरचे दिसतंय इथं हे पाणी सोडलं जातंय त्याला. आणखी एक दाखवतो, इथं पालकची भाजी. हे सर्व काय या शेतात. आता हे ऊस जोपर्यंत मोठा होत नाही तोपर्यंत हे सगळं काढून घेतलं जाईल, त्यानंतर फक्त ऊस राहील, मग त्याच्यावरती फवारणी वगैरे केली जाईल. आणि मेन म्हणजे आत्ता जे ह्याच्यामध्ये पीक आहे त्याच्यावर आणखी कसल्याच प्रकारची फवारणी नाही केलेली, त्याच्यामुळे एकदम काय बोलतो त्याला आपण नॅचरल आहे सगळं खाण्यासारखं, त्याच्यामुळे कसलीच फवारणी वगैरे नाही केलेली. तर मी तर असं रिकमेंड करेल, जर तुम्ही शेतामध्ये पण घेत असाल तर जे शेतकरी वगैरे आणून देत असतात त्यांच्याकडूनच भाज्या वगैरे घ्या, कारण जे व्यापारी वगैरे असतात ते कसे काय देतात हे आपल्याला पण माहीत नाही, किंवा ते बोलतात की शहरामध्ये कसल्या पण पानाने भाज्या वगैरे देतात, त्याच्यामुळे त्याच्यापासून सावध राहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याकडून जेवढे भाज्या घेता येतील त्याच घ्या, जेणेकरून तुम्हाला पण पौष्टिक असं खायला भेटेल. तर ही समोर आहे ती खिल्लारी गाय, गावरान, प्युअर गावरान. पूर्वीच्या काळी सगळ्यांकडे हेच असायचं गावरान. आत्ताच फक्त ते दुधासाठी जर्शी गाय किंवा ते म्हैस वगैरे असतं, पण अगोदर गावरान गाईचं दूध मिळायचं. ह्या गायांचं विशेष म्हणजे की ह्या गाया दूध कमी देतात, पण त्याच्यावरती तूप वगैरे असतं, ते मस्त निघतं.
तर मित्रांनो, दुपारचे जवळपास 3 वाजलेत, ऊन पण भरपूर आहे. तर मी आता तुम्हाला शेतामधले सगळं काय दाखवलं, म्हणजे जे की शेती काय काय आहे शेतामध्ये. तर तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि ते हुरडा वगैरे कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मेन म्हणजे मला ते ठिबकबद्दल सुद्धा सांगा की किती वर्षापर्यंत चालतं. तर भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time, take care, bye bye.